Sanej Ayurvedic food supplement and medicine. नाशिकच्या वैशाली शिंपी यांनी अमेरिकेच्या घरात बसवला पर्यावरणपूरक गणपती. मराठी महिन्यांची वैशिष्ट्यपूर्ण माहिती व सणांचे महत्त्व. डॅलस, अमेरिका इथं शिंपी परिवारानं घरी पर्यावरणपूरक तसेच कमीत कमी खर्चात यंदा गणपती बाप्पांचा देखावा सादर केलाय. या वर्षीच्या गणेश सजावटीत विविध मराठी सणांचं आणि त्यांच्या पंचांगानुसार महत्त्व उत्कृष्टपणे उजागर करण्यात आलंय. फिरणारे गरबा आणि कागद व प्रिंट्स वापरून तयार केलेला वटपौर्णिमेच्या आकर्षक मिनिएचर्सने सजावटीला एक खास लूक दिलाय. अमेरिकेत स्थायिक नाशिकच्या मूळ रहिवासी वैशाली शिंपी यांनी गेल्या वर्षी आपल्या घरी बाप्पाची स्थापना करताना चंद्रयान तीनची हुबेहूब प्रतिकृती सादर केली होती. वैशाली शिंपी या सॉफ्टवेअर इंजिनियर असून अमेरिकेतील डॅलस, टेक्सास या कंपनीत नोकरीस आहेत. सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती त्यांच्या शक्ती अकरा या वर्षाच्या मुलानं हातानं तयार केल्या आहेत. सजावटीत सणाचे महत्त्व आणि वर्षभर कलात्मक पद्धतीनं दर्शवून कला आणि पर्यावरण स्नेहींचा विचार याचा सुंदर संगम साधलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.